नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
ती जागा, ती संस्थेचं नाव आणि व ही अ, अ, विनामोबदला सहा महिन्यासाठी किंवा जेवढ्या काळासाठी लागेल तेवढ्यासाठी देण्यास आम्ही तयार आहोत. आता आम्हाला फक्त नावं पाहिजे त्यांची, ज्या चार जागा बघितल्या त्या.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.
खानापूरात शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र सुरू होण्याचा मार्ग मोकळा, लवकरच अंतिम निर्णय. खानापूर येथे शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे उपकेंद्र सुरू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. चालू शैक्षणिक वर्षापासून हे उपकेंद्र सुरू करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून विद्यापीठाच्या उपकेंद्र समितीने खानापूर शहरातील चार ठिकाणी स्थळांची पाहणी केली. समितीचा अहवाल पंचवीस जुलै रोजी विद्यापीठ प्रशासनाला सादर केला जाणार आहे. त्यानंतर जुलै अखेरीस उपकेंद्र सुरू होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. या पाहणीत संपतराव माने महाविद्यालय, रयत शिक्षण संस्थेचे junior college, Shobhadevi Pawar junior college आणि अपेक्स पब्लिक स्कूल या इमारतींचा समावेश होता. समितीने इमारतींची सुविधा, जागेची उपलब्धता व शैक्षणिक गरजांचा सविस्तर आढावा घेतला. उपकेंद्र समितीत प्राचार्य डॉक्टर व्ही एम पाटील अध्यक्ष, ॲडव्होकेट वैभवदादा पाटील प्राचार्या डॉक्टर मेघा गुळवणी, प्राध्यापक डॉक्टर रघुनाथ ढमकले, व्यवस्थापन परिषद सदस्य स्वागत परुळेकर यांच्यासह शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्य डॉक्टर निवासराव वरेकर यांचा समावेश होता. खानापूर नगरपंचायत कार्यालयात समितीशी चर्चा करताना ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, नगराध्यक्षा जयश्री मंडले, उपनगराध्यक्षा मेघना हिंगमिरे, नगरसेवक राजेंद्र माने, सुहास नाना शिंदे उपस्थित होते. ॲडव्होकेट पाटील यांनी उपकेंद्रासाठी लागणाऱ्या सर्व सहकार्याचं आश्वासन दिलंय. हे उपकेंद्र खानापूर, आटपाडी, मा मानखटाव, तासगाव, कडेगाव व सांगली परिसरातील विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणाच्या दृष्टीने नवसंजीवनी ठरणार आहे. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर स्थानिक तरुणांच्या प्रयत्नांना अखेर यश मिळालं आहे.